Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, रस्त्यावरील खड्डे व नालीवरील चंबर तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी. मोहदा वार्ड क्रमांक एक मधील गावात जाणारा मुख्य सिमेंट हा महत्त्वाचा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत आहे. रस्त्यावरील सिमेंट कॉन्क्रीट पूर्णपणे उघडलेले असून जागोजागी मोठे मोठे खड्डे पडले आहेत. यामुळे या भागातील गावात जाणारे वाहन, दुचाकी धारकास नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या खड्ड्यामुळे किरकोळ अपघातसुद्धा झाले आहे. पुन्हा याच खड्ड्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. वारंवार सांगून सुद्धा खड्डे बुजविण्यात आले नाही. नालीवरील चंबरची दुरुस्ती करण्यात आली. तसेच एक वर्षाआधी बांधलेल्या नालीवर चंबर बसविण्यात आ- आले होते. आज तेच चंबर वाईट परिस्थितीत त्याच नालीत तुटून पडलेले आहे. यामुळे मच्छराचा त्रास होणे, घाण वास येणे, पाऊस आला की त्याच नाली पाणी रस्त्यावर येणे, यामुळे येथील नागरिक आजारी पडत आहे. या भागातील लोक अनेक दिवसापासून या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी करत आहे. नागरिकाचा हा हक्क असूनही लोकप्रतिनिधी व ग्रामपंचायत कार्यालय या समस्येकडे दुर्लक्ष करत आहे. वारंवार ही बाब ग्रामपंचायत संघाच्या नजरेत आणून सुद्धा याकडे कानाडोळा केल्या जात आहे. मोहदा गाव अंतर्गत रस्त्याचे तातडीने सिमेंट कॉन्क्रीटचे खड्डे बुजून काढून व नालीवरील चंबर नवीन बसवून रस्ता पुन्हा वाहतुकीसाठी योग्य करावा अशी मा मागणी केल्या जात आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी विशाल एलोरे, केळापूर.